सोलापूरच्या खासदार मॅडमना संस्कार शिकवण्याची गरज आहे, अशी टीका आमदार सुभाष देशमुख यांनी केली आहे.
सोलापूरच्या काँग्रेस पक्षाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाला काळा दिवस संबोधल्यानं आमदार सुभाष देशमुख यांनी या गोष्टीचा खरपूस समाचार घेतला.
मला असं वाटतंय की हे संस्काराचं प्रतीक आहे. तुम्ही तुमच्या परिवारानं काय संस्कार दिले, तुमच्या पक्षानं काय संस्कार दिले, हे संस्काराला शोभत नाही असं माझं मत आहे. कुणाचाही जन्मदिवस असला, कितीही विरोधी पक्षाचा असला, तर जर खरोखरच संस्कार असतील तर एकमेकाला एकमेक त्या काळामध्ये शुभेच्छा देत असतात. हे दुर्भाग्य आहे की त्यांच्यावरती संस्कार पक्षाचे असतील, परिवाराचे असतील, नीट घडलेले नसतील आणि त्याच्यामुळं ते येतं आहे. आणि त्यांच्या मनात जे आहे, पोटात जे आहे ते ओटात येतं. त्यांच्या पोटात बहुतेक काळा असेल, त्याच्यामुळं काळं वाटत असेल. त्यांच्या पोटातलं कृतीतलं आणीबाणी होती, ती पोटातली ओटात येत असेल. त्यांच्या पोटात आहे की द म्हणजे लेखणीवरती स्वतः गदा आणायची, त्यांच्या पोटातलं आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सांगितले, शेतकरी भरडला चाललेला आहे. थोडंसं माननीय खासदारांनी मला असं वाटतं चिंतन करावं. मागील काळामध्ये शेतकऱ्याला युरिया घ्यायचं म्हटलं, लाठीचार केल्याशिवाय युरिया कधी मिळत नव्हता, ह्याची थोडीशी जाणीव जरा ठेवावी.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. याची सुरुवात करण्यासाठी ते होटगी इथल्या साई मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दीर्घायुष्य लाभावं याकरता प्रार्थना करण्यासाठी आले होते. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामप्पा चिवडशेट्टी, अतुल गायकवाड, उत्तरचे तालुकाध्यक्ष राम जाधव, दक्षिण सोलापूर महिला आघाडीच्या अध्यक्षा अंबिका पाटील, रयत क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव पवार आदी उपस्थित होते.